चिंचपाडा सेंट्रल बँकेचा कारभार बीएसएनएल नेटवर्कमुळे वारंवार ठप्प, ग्राहक नाराज. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावात सेंट्रल बँक असून या ठिकाणी असलेल्या बीएसएनएलच्या नेटवर्कमुळे बँकेचा कारभार वारंवार ठप्प होत असल्याने ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. चिंचपाडा येथील सेंट्रल बँकमध्ये कर्मचाऱ्यांच्या संख्येचा अभाव, सर्व्हर डाऊन, एटीएम वारंवार बंद होणे अशा समस्यांनी डोके वर काढले आहे. ग्रामीण भागातील शेतकरी व ग्राहकांना बँकेत येऊन निराशा हाती लागते. याबाबत बँकेचे शाखा अधिकारी यांनी या संदर्भात वरिष्ठांना कळविले आहे, परंतु परिस्थिती जैसे थे असल्याने बँकेचे अधिकारी देखील वैतागले आहेत. सर्व्हर वारंवार डाऊन होत असल्यामुळे आर्थिक व्यवहारात अडचण निर्माण होते. एटीएम मशीनमध्ये पैसे असून सुद्धा नेटवर्कच्या समस्यांमुळे अनेक वेळा ग्राहकांना पैसे न मिळता खाली हात जावे लागते. बीएसएनएलचे नेटवर्क लाईटमुळे ऑफ अँड डाऊन होत असल्यामुळे याचा फटका बँकेचा आर्थिक व्यवहारावर बसत असून ग्राहक प्रचंड वैतागले आहेत. या संदर्भात बीएसएनएलच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने चिंचपाडा येथे उपाययोजना करणे गरजेचे आहे.
सर, आपके बैंक के बारे में काफ़ी बताया जाता है कि सर्वर डाउन रहता है, काम होता नहीं है, एटीएम बंद पड़ा रहता है, लोगों के काम।
नहीं, एटीएम का एक्चुअली हुआ क्या था, पिछली बार में बारिश आई थी तो गांव में कम से कम 6 या 9 घंटे की लाइट नहीं थी, तो उसकी वजह से मेरा जो एटीएम का यूपीएस है वो बंद हो गया था. फिर हमें बैटरी का प्रॉब्लम था, हमने परसों ही बैटरी चेंज करवाई 13 के 13. फिर हमने उनसे बात की कि बीएसएनएल का जो सर्वर है ना वो हमेशा डाउन रहता है, हमारी लाइट चालू रहती है पर बीएसएनएल का अगर अपने गांव की लाइट चली गई ना तो बीएसएनएल का वहाँ पे लाइट कनेक्शन कट ऑफ हो जाता है. फिर हमने उनको रिक्वेस्ट करके उन्होंने एक नया हमें सिस्टम दिया है, जिसका एक नया सिस्टम भी आया है और एक छतरी भी आई नई वाली. इसका लाइट लगा दो क्या?
ओके.
ये नया वाला छतरी भी आया है और हमने व्हाट्सएप पे उनको रिक्वेस्ट भी किया है.
मागील काही दिवसांपासून बीएसएनएल सेवेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर येत असतानाही वरिष्ठ अधिकारी मूग गिळून गप्प आहेत. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा बँकेचा व्यवहार ठप्प झाला. याचा फटका या परिसरातील हजारो खातेदार शेतकऱ्यांना बसला. नवापूर तालुक्यातील बहुतांश भागात पावसाने चांगली हजेरी लावल्याने शेतकरी सुखावला असून खरीप पेरणीसाठी बी बियाणे खरेदीकरिता शेतकऱ्यांनी बाजारपेठेत गर्दी केली आहे. आठवड्याचा दुसरा दिवस असल्याने बँक व इतर कार्यालयात गर्दी होणे अपेक्षितच असते. शेतकरी मोठ्या आशेने बँकेतून पैसे काढून बी बियाणे खरेदी करावेत या हेतूने बाहेर पडले होते. मात्र बीएसएनएलची नेटसेवा खंडित होत असल्याने अनेक बँकांचे व्यवहार ठप्प झालेत. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपाययोजना करावी अशी मागणी शेतकरी व ग्राहक वर्गाने केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.